chimnyagoshti. मुलांनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाची गोष्ट सांगणार आहे. 26 जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. याला इंग्रजीत republicday म्हणतात. हा दिवस आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पण हा दिवस का खास आहे, तुम्हाला माहित आहे का? चला, आज त्याची गोष्ट समजून घेऊया. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत प्रजासत्ताक झाला. याचा अर्थ आपल्याला एक सुंदर आणि मजबूत संविधान, इंडियन कॉन्स्टिट्यूशन मिळाले. संविधान म्हणजे आपल्या देशाचे नियम आणि कायदे. यामध्ये लिहिलेले आहे की भारतात सगळ्यांना समान हक्क आहेत आणि आपला देश लोकशाही आहे. आता 26 जानेवारीचा इतिहास जाणून घेऊया. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला, पण आपले संविधान तयार नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या टीमने संविधान तयार केले आणि 26 जानेवारी 1950 पासून ते लागू झाले. हा दिवस आपल्याला एकत्र राहण्याचा, बंधुत्वाचा आणि आपल्या हक्कांचा उत्सव आहे. 26 जानेवारी कसा साजरा होतो हे आता मी तुम्हाला सांगते. दरवर्षी दिल्लीतील राजपथवर भव्य परेड होते. भारतीय सैन्य, नौदल, हवाई दल यांचे सामर्थ्य दाखवले जाते. विविध राज्यांचे सुंदर चित्ररथ दाखवले जातात. राष्ट्रपती झेंडावंदन करतात आणि आपण सगळे राष्ट्रगीत गातो. शाळांमध्ये मुलं देशभक्तीपर गाणी म्हणतात, नृत्य करतात आणि तिरंग्याला सलाम करतात. प्रजासत्ताक दिनाचा काय संदेश आहे ते जाणून घेऊया. या दिवशी आपल्याला भारताची महान परंपरा, संस्कृती आणि देशासाठीचा अभिमान याची आठवण होते. आपल्या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय दिले. आपण सर्वांनी देशासाठी चांगले नागरिक होऊन काम केले पाहिजे. लहानग्यांना याच्यातून काय संदेश मिळतो ते मी तुम्हाला सांगते. मुलांनो, प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ सुट्टीचा दिवस नाही बरं का, तर आपण देशाचा अभिमान साजरा करण्याचा दिवस आहे. चला, आपण नेहमी प्रामाणिक आणि चांगले काम करूया आणि भारताला अजून महान बनवूया. मॉरल, आपल्याला मिळालेल्या हक्कांचा आदर करा आणि इतरांशी बंधुत्वाने वागा.